भाजपच्या बीड लोकसभा मतदारसंघामधील उमेदवार आणि माजी मंत्री पंकजा मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन व्हावं, त्यांच्यासारख्या जनआधार असलेल्या लोकनेत्यावरती पक्षामध्ये होत असलेला अन्याय पक्षानं दूर करावा, यासाठी जलक्रांती अभियानाचे प्रवर्तक माजी प्रदूषण आयुक्त आणि ओबीसीचे नेते दिलीपराव खेडकर यांनी मोहटा देवीला चांदीचा मुकुट अर्पण करेल असा नवस केला होता. त्यानंतर भाजपनं पंकजा मुंडे यांना बीड मतदारसंघामधनं लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. खेडकर यांनी मागील महिन्यामध्ये देवीच्या चरणी साकडं घातलं होतं. नवस बोलल्याप्रमाणे खेडकर यांनी सुमारे दीड किलो वजनाचा चांदीचा सुबक कलाकुसर असलेला मुकुट मोहटा देवीच्या चरणी लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते अर्पण केलाय. यावेळी पंकजाताई मुंडे यांच्यासोबत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच आमदार मोनिका राजळे, माजी मंत्री शिवाजी कर्डिले, भाजपचे राज्य चिटणीस अरुण मुंडे, भालगावच्या लोकनियुक्त माजी सरपंच डॉक्टर मनोरमा खेडकर तसेच दिलीपराव खेडकर, जिल्हा उपाध्यक्ष माणिकराव खेडकर, मुकुंद गर्जे, अरुण मुंडे, गोकुळ दौंड, महादेव दहिफळे, ज्ञानेश्वर दराडे आदी उपस्थित होते. मोहटा देवी गडावरती दिलीपराव खेडकर आणि पंकजाताई यांच्या समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरामध्ये जेसीबीमधनं फुलांची उधळण करत भव्य अशी पुष्पवृष्टी करत फटाक्यांची आतिषबाजी करत आणि जोरदार घोषणाबाजी करत पंकजाताईंचं जोरदार स्वागत केलंय. यावेळी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्यात की मोहटादेवी हे मुंडे कुटुंबियांचं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणावरनं मला लढण्याची शक्ती मिळते. शिवशक्ती यात्रेच्या वेळी मोहटादेवी इथे येता आलं नाही याची कायम रुखरुख मनामध्ये होती. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पहिलं पाऊल ठेवण्याच्या अगोदर मोहटादेवी चरणी नतमस्तक होऊन मोहटा देवीचे आशीर्वाद घेऊन आणि भगवान बाबांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या या भूमीला वंदन करून आपण मतदारसंघामध्ये पहिलं पाऊल ठेवणार आहोत. बीड मतदारसंघामध्ये माझी लढाई ही विचारांची लढाई आहे. कोणत्याही व्यक्तीच्या विरोधामध्ये माझी लढाई नाही. स्वर्गीय मुंडे साहेबांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही आणि तोच वारसा आम्ही पुढे चालवत आहोत. मी शिवशक्ती यात्रेच्या वेळी मासाहेब जिजाऊ तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई यांचा आदर्श घेऊन शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा जागर करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये निर्विघ्नपणे शिवशक्ती यात्रा पूर्ण केली आहे. स्वर्गीय मुंडे साहेब आणि माझ्यावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्ते यांचीही देवीवरती अपार श्रद्धा आहे. त्यांनी माझ्यासाठी नवस बोलला, हे माझ्यावरील प्रेम आहे. सामान्य कार्यकर्त्यांनी श्रद्धेनं एक फूल जरी अर्पण केलं तरी ते माझ्यासाठी लाख मोलाचं आहे. कार्यकर्त्यांच्या प्रेमाला आणि भावनेला कुठलीही आचारसंहिता नसते. यावेळी दिलीपराव खेडकर यांनी स्वागत केलं आहे, तर माणिकराव खेडकर यांनी सर्वांचे आभार मानलेत.
असेल.
की तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये आपण मोहटादेवी येथे पंकजाताईचं राजकीय पुनर्वसन व्हावं, त्यांना राज्यसभेची किंवा लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून त्या ठिकाणी अभिषेक करून मोहटादेवीची पूजा केली होती. आणि ती करत असताना देवीला एक मागणं मागितलं होतं की पंकजाताईचं लवकरात लवकर राजकीय पुनर्वसन होऊ दे, त्यांना उमेदवारी मिळू दे. आणि त्यासाठी आम्ही एक नवस बोललो होतो की आज जर पंकजाताईला उमेदवारी मिळाली तर आम्ही त्या ठिकाणी देवीला एक चांदीचा मुकुट त्या ठिकाणी अर्पण करू. आता सुदैवाने पंकजाताईला लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की पंकजाताई त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. पंकजाताई त्यांच्या निवडणुकीचा प्रचाराची सुरुवात करण्याच्या अगोदर मोहटादेवी येथे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आम्ही जो काही नवस बोललो होतो तो त्या ठिकाणी चांदीचा मुकुट देवीला अर्पण केला जाणार आहे. आणि ते करत असतानाच की देवीला आम्ही हे पण साकडं घालणार आहोत की पंकजाताईला तर तुम्ही उमेदवारी मिळ मिळालेली असल्यामुळे निवडून येऊ देत, त्याचबरोबर केंद्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं मंत्रिपदाचं खातं त्यांना मिळू दे, जेणेकरून आमच्या पाथर्डी तालुक्याचा चांगल्या प्रकारे विकास होईल.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.